नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ मराठे. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये थोडंसं थांबून काहीतरी थोडंसं मनातलं एक व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघूया कसं वाटतंय, नक्की सांगा. धन्यवाद. भगवंताने आपल्या सर्वांना बहाल केलेलं अमूल्य असं जीवनचक्र आणि या जीवनाच्या या अनोख्या प्रवासात खूप काही नाविन्यपूर्ण असे प्रदान केले आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण वाटचाल करत असताना आपण सर्व आपल्या कार्यात अगदी व्यस्त होऊन जातो आणि व्यस्त असणे नक्कीच आवश्यकही आहे. परंतु स्वयंकार्यात आपण जेव्हा गुंतून जातो तेव्हा नकळतपणे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडून अनुभवायच्या राहून जातात. तेच सर्व दृश्य तसेच कृती अनुभवायची इच्छा असताना न न अनुभवता आल्याने मनाला लागलेली ती हुरहुर नेहमी हृदयात हलकीशी कंपने निर्माण करत राहतात. जसे घरात एखादे महत्त्वाचे काम करत असताना अचानक ते काम सोडून दुसरे काम करावे लागले असता मनाला लागलेली ती हुरहुर. खूप दिवसांपासून नवीन ठिकाणी फिरण्यासाठी केलेले सर्व नियोजन एक दिवस आधी काही कारणास्तव रद्द झाले असता हलकासा आलेला तो प्रेमळ राग. एखाद्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर अजून थोडं थांबण्याची इच्छा असताना लवकर परत घरी यावे लागले तेव्हा पुढील क्षण पाहण्याची ती ओढ वेगळीच. सकाळी उठल्यापासून आपण सर्व छोटे छोटे निर्णय घेत असतो, पण कधीकधी एखादा निर्णय घेतला पण मनाला थोडी हुरहुर तशीच राहिली तेव्हाचा तो क्षण. मित्रांनी आपापसात किंवा मैत्रिणींनी आपापसात खूप दिवसांपासून एकत्रित येऊन गप्पा गोष्टी करण्यासाठी ठरवलेल्या दिवशी काही कारणास्तव जाता न येणं तेव्हाचा तो स्मित हास्य वेगळाच. सोशल मीडियावर एखादी गोष्ट प्रसारित ज्यावेळी करायची नकळत त्या क्षणात करायची राहून गेली असता मनाला लागलेली ती चंचलता. खरेदीला गेल्यानंतर नेमकं घरामधून निघताना ठरवलेल्या रंगाची गोष्ट नेमकी त्या दिवशी मिळाली नाही आणि तेव्हाचा चेहऱ्यावरील भाव वेगळाच. एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्या दिवशी खूप मनापासून इच्छा असणारा पदार्थ त्या क्षणाला उपलब्ध नसणे तेव्हाचे सर्वांचे चेहरे आणि त्यांच्यावरचे भाव अगदी बघण्यासारखेच असतात. बाहेर गेल्यास एखादी आकर्षक व्यक्तिमत्व येत असताना त्या व्यक्तिमत्वाकडे बघण्याची इच्छा असतानासुद्धा तिकडे न बघता अचानक दुसरीकडे कोणीतरी आवाज दिल्यानंतर गालातल्या गालात आलेलं ते हसू वेगळंच.
खूप मेहनतीने ऑफिसमधून मिळालेली सुट्टी अनुभवताना अचानक दोन दिवस आधी येण्याचे आदेश मिळाले असता चेहऱ्यावर झालेला तो भावनात्मक वेगळाच. आजकाल डिजिटल युग असले तरी बऱ्याचदा व्यवहारात चेक वापरला जातो. नेमका तो चेक लिहिताना पेन बंद पडणे किंवा त्या दिवशी आवश्यक असणारा व्यवहार करणे गरजेचे असताना एकच चेक होता, परंतु तोही खराब झाला. त्यानंतरचा तो आलेला हलका हलवासा राग. शाळा तसेच महाविद्यालय शिकत असताना प्राध्यापक तसेच वर्गामध्ये घडलेल्या गमतीजमती आणि ते प्रसंग आठवले असता तेव्हाचा तो क्षण. अनेकदा गाडीने जाताना सिग्नल लागला असता मदतीसाठी सभोवती असणाऱ्या गरजू व्यक्तींना पाहून हृदयामधील भावना एकदम डोळ्यात उतरल्यानंतर मदतीसाठी खिशाला हात लावल्यानंतर अचानक झालेला तो ग्रीन सिग्नल हृदयामध्ये एक वेगळे वलय निर्माण करून जाते. किरकोळ खरेदीसाठी बाजारपेठेत गेल्यास नकळत त्या ठिकाणाहून थोडे दूर आल्यास पैसे थोडे जास्त आले असे लक्षात आले आले असता मनाला लागलेली ती हुरहुर वेगळीच. लहानपणी भाऊ बहीण यांच्यामध्ये लाडाने पण जोरात होणारी भांडणे आपणास ठाऊक आहेच. परंतु दोघांना लग्नमंडपामध्ये डोळ्यांमध्ये आलेले ते अश्रू आणि ते क्षण अविस्मरणीयच. जन्मदिवसाच्या निमित्त नियोजन केलेल्या सर्व गोष्टी ठीक असताना चुकून आकर्षक असा केक खाली पडणे आणि तेव्हाचा तो क्षण वेगळाच. कधीकधी नकळत घाईघाईमध्ये नसताना एखाद्या व्यक्तीस चुकीचा टेक्स्ट मेसेज पाठवला जाणे आणि तेव्हाचा तो क्षण अनोखाच. घरामध्ये नातेवाईक, मित्रमंडळी किंवा पहिल्यांदा आलेले पाहुणे आले असता त्यांच्यासाठी छान असा केलेला स्वयंपाक आणि सर्वांकडून स्वयंपाक अतिशय उत्तम झाला आहे असे उत्तर आल्यास मिळालेले ते समाधान. परंतु रसोईघरात जाऊन जेव्हा स्वतः त्या जेवणाची चव पाहिल्यास यात तर मीठ टाकलेच नाही असे लक्षात आल्यानंतरचा डोक्याला हात लावल्यानंतरचा तो क्षण वेगळाच. खूप महत्त्वाचा क्षण, खूप मोठा दिवस असताना त्या दिवशी अचानक नेमका झालेला उशीर आणि वाढलेला हृदयाचा तो ठोका वेगळाच. अनेकदा महत्त्वाच्या दिवशी अगदी महत्त्वाचा ईमेल करत असताना इच्छा नसताना चुकीचा मजकूर एखाद्या चुकीच्या व्यक्तीला पाठवला जा जाणे आणि त्या त्यानंतरचा तो क्षण वेगळाच.
घरात सर्वजण एकत्रितपणे टी व्हीवर मनोरंजक सिमे सिनेमा पाहत असताना लाईट गेली असता एकत्रितपणे ओ शिट वाला तो मोमेंट वेगळाच. एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी तयार होताना जो आवडीचा शर्ट किंवा मॅचिंग शूज नसणे तेव्हाचा जो क्षण अनोखाच. आपल्या आयुष्यात लॅपटॉप, मोबाईल यांसारख्या असणाऱ्या Backspace बटनासारखं एखादं बटन असतं तर नकळत इच्छेविरुद्ध घडलेले प्रसंग कसे छान सुधारता आले असते आणि पुन्हा एकदा ते क्षण आपल्याला किती छान जगता आले असते, नाही का? परंतु आपण नेहमी एक वाक्य ऐकतो की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि तेच तितकेच खरं आहे. खरं तर जे काही आपल्या आयुष्यात घडून गेलं त्यानंतर जे काही चांगलं घडलं त्यासाठी आधीचा प्रसंग चुकीचा जरी वाटला असला तरी पण तो आवश्यकच असतो. म्हणूनच जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं. धन्यवाद.